11 21 21 51 61 71 500 511 51 700 रुपये 700 800 रुपये 1000 रुपये 1000 रुपये 11 रुपये 21 51 रुपये 61 रुपये 71 रुपये 1100 रुपये 1111 रुपये 21 रुपये 21 51 रुपये 61 रुपये 71 81 रुपये पुरे 1200 रुपये 1200 रुपये 1200 रुपये 1200 रुपये डबल एस 400 500 रुपये 51 600 रुपये 51 700 रुपये 751 रुपये 61 रुपये 800 रुपये 811 रुपये 21 51 रुपये 900 रुपये 900 900 911 21 51 51 61 1000 रुपये 1000 रुपये 1000 रुपये डबल एस 300 400 रुपये 451 61 रुपये 71 रुपये 500 रुपये 511 रुपये 21 51 रुपये 61 रुपये 71 रुपये 81 रुपये पुरे 600 रुपये 611 रुपये 21 रुपये 31 रुपये 51 51 51 61 61 75 75 80 85 पुरे 700 रुपये 700 रुपये 700 रुपये डबल एस 100 100 200 200 300 रुपये 300 311 11 21 21 51 351 61 61 71 371 400 400 400 411 21 21 51 451 451 451 451 रुपये डबल एस 100 100 100 200 200 200 211 21 31 51 51 61 71 81 पुरे 300 रुपये 300 रुपये 300 रुपये 300 रुपये 300 रुपये एस पी 100 200 200 11 51 61 61 71 271 71 81 91 पुरे 300 रुपये 300 रुपये 300 रुपये 300 रुपये एस बी 51 61 1000 रुपये 1000 1011 21 21 51 61 71 1100 रुपये 1100 रुपये 1100 रुपये डबल एस 400 500 600 700 रुपये 800 रुपये 51 61 रुपये 71 रुपये 900 रुपये 900 रुपये 900 रुपये 900 रुपये डबल एस 300 400 रुपये 411 21 51 61 71 500 500 511 21 21 51 61 600 11 51 61 71 81 पुरे 700 700 रुपये 700 रुपये 700 रुपये एम रावण 100 200 200 300 300 311 51 61 71 81 400 400 रुपये 400 रुपये 400 400 रुपये 400 रुपये 400 रुपये 400 रुपये 400 रुपये 400 रुपये एम रावण 100 100 100 151 61 71 81 200 200 रुपये 200 रुपये 200 रुपये 200 रुपये 211 21 51 रुपये 251 रुपये एम रावण 100 200 211 51 61 71 81 300 300 रुपये 300 300 311 21 321 रुपये 321 रुपये 321 रुपये एस बी 300 रुपये 300 311 21 21 51 रुपये 300 200 200 रुपये 200 रुपये एम रावण 100 रुपये 151 रुपये 200 रुपये 200 रुपये 200 रुपये एम रावण 151 रुपये 151 रुपये एस बी 100 रुपये 100 रुपये 100 111 121 रुपये 121 रुपये.